श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज आले आज आले होते मी डिमार्टमध्ये आणि डिमार्टमध्ये आल्यावर एक आपल्याला फायदा होतो की विचार करावा लागत नाही, काय घेऊ काय घेऊ, कारण की समोर येतं ते त्या बास्केटमध्ये भरायचं आणि घरी घेऊन जायचं. आणि त्याच्यानंतर सामान वगैरे घेतला आणि ज्या नको होत्या त्या पण वस्तू घेतल्या, कारण की डिमार्टमध्ये आल्यावर हे ते असं होतंच ना. आणि त्याच्यानंतर घरी गेले घरी गेले तर मुलगा बोलायला लागला की खाऊ, त्याने आधीच सांगितलेलं काहीतरी खाऊ घेऊन ये म्हणून. तर मी म्हटलं रोज रोज काय बाबा तेलकट बाहेरून आणणार नाही. ते पॉपकॉर्नचं पाकीट होतं, ते पॉपकॉर्न बनवले आणि दोघांनी टाईमपास करत त्याच्या पण गप्पा ह्या त्या, आणि त्याला बोलायला खूप पाहिजे. मग दोघांनी पॉपकॉर्न खाले आणि समोर हा बघा हा सगळा पसारा, हा पसारा कसा टाकला आहे बघा. त्याला सांगितलं बाबू सगळं उचलून ठेव, तर मी नाही टाकलं आहे असं बोलला. आणि मग हा पसारा सगळा उचल उचलते आणि हा ब्लॉग तुम्हाला इथेच सेंड करते. बाय बाय आणि चला.